माझं नाव शंभूराज गजानन जाधव. मी इथं DY Patil engineering कॉलेजमध्ये सध्या शिकत आहे. तर इथं जवळच आमच्या आता म्हणजे एक उपक्रम राबवला गेला आहे की तिथं महाराजांचं जे वाघनखं वापरलेलं होतं ते आता आणलं गेलं आहे. <clears throat> त्याचप्रकारे इथं भरपूर साऱ्या म्हणजे त्या पिरियडमध्ये जे जे हत्यार त्यांनी वापरले होते, म्हणजे महाराजांनी असून दे, परत जवळपासच्या माणसांनी लढण्यासाठी ते हत्यारंसुद्धा इथं आहेत. आणि एक अवेअरनेस प्रोग्राम रन करण्याचं कामही केलं आहे, ते सुद्धा एक म्हणजे भारी आहे, ॲप्रिशिएट करण्यासारखं आहे पण. आणि एक गोष्ट म्हणजे आवडती की इथं क्विज कॉम्पिटिशनसाठी एक म्हणजे स्क्रीन आहे एक, त्या स्क्रीनवर भरपूर सारे क्वेश्चन्स तुम्हाला देतं, वेगवेगळे सेटचे क्वेश्चन तुम्हाला दिले जातात. ते सुद्धा एक ॲप्रिशिएबल आहे की म्हणजे भरपूर सारं बघून येऊन तुम्हाला काय काय तुम्हाला लक्षात आलं हे सुद्धा इथं म्हणजे ॲनालिसिस करता येते एवढं.
वाघनखं आता प्रत्येकाला कसं साताऱ्याला आणले होते लंडनहून, प्रत्येकाला तिथं जाऊन बघणं जमणार नाही आणि त्यांनी एक उपक्रम राबवला की प्रत्येक 6-6 महिने प्रत्येक जिल्ह्यात ठेवला. तसंच ह्या 6 महिन्यात आता पुढच्या मे 2026पर्यंत हे वाघनखं इथं असणार आहेत. तर कोल्हापूरकरांसाठी इथून बघणं सोयीस्कर जास्त होईल.
ना त्यातून म्हणजे क्वेश्चन होते ते मराठीमध्ये पण होते आणि इंग्लिशमध्ये पण होते आणि त्यातून पाच पाच क्वेश्चन होते आणि इक्विपमेंटची तिथं हे होती, माहिती होती.
शासनाच्या माध्यमातून हा जो उपक्रम राबवला आहे तो शासनाच्या माध्यमातून जो उपक्रम राबवला आहे तो चांगला आहे काय?
हो, अशा प्रकारचे उपक्रम शासनाने राबवले पाहिजेत, जेणेकरून लोकांमध्ये इतिहासाची आवड निर्माण व्हावी, त्यांच्यात जागरूकता निर्माण व्हावी की म्हणजे महाराजांनी त्या काळात कशा पद्धतीने युद्ध केली, कशा पद्धतीने शस्त्रे वापरली, असं लोकांना जागरूकता व्हायला पाहिजे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.